धुसफूस चालू आहे, त्याच्यावरचा एक रिपोर्ट आहे. जागा वाटपावरून महायुतीत ठिणगी पडलेली असतानाच शिंदे गटाचे नेते ramdaskadam यांनी भाजपला धारेवर धरले. केसानं गळा कापू नका असा इशाराच कदमांनी दिलेला आहे. ramdaskadamaंच्या या वक्तव्यामुळे सुरू झालेल्या वादाचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
केसानं गळा कापू नका, ramdaskadam कडाडले. माझं नाव ramdaskadam, कदमांचा इशारा. जागा वाटपावरून भाजप आणि शिवसेनेत ठिणगी. जागा वाटपात भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे. भाजप 32 जागा लढवण्याच्या तयारीत असल्यानं शिंदे आणि अजित पवार गटाच्या पदरात किती जागा पडणार हा प्रश्न आहे. यावरूनच शिंदे गट आणि भाजपमध्ये ठिणगी पडली आहे. केसाने गळा कापू नका असा इशाराच कदमांनी दिलाय. मोदी शहांनी महाराष्ट्रातील काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत असं त्यांनी म्हटलंय.
मग ते रत्नागिरी मतदारसंघ असू देत, रायगड मतदारसंघ असू देत, मावळ मतदारसंघ असू देत, तो संभाजीनगरचा मतदारसंघ असू देत, इथं जे चाललंय ते अतिशय घृणास्पद असं चाललंय भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या. तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत. तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही. लोकसभेच्या तिकीट जाहीर होतील त्यावेळेला मी माझं वैयक्तिक मत काय ते पुन्हा महाराष्ट्रासमोर मी आणीन, पुन्हा मी बोलेन. दापोली मतदारसंघामध्ये माझ्या मुलाच्या विरोधामध्ये भाजपने उघडपणे राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला मतदान केलं, उघडपणे राष्ट्रवादीला मतदान केलं दापोली मतदारसंघामध्ये उघडपणे युती असताना. 2009मध्ये युती असताना देखील मला गुहागरमध्ये भाजपानेच पाडलं. हे असं असेल तर भविष्यामध्ये भाजपवरती कोणी विश्वास ठेवणार नाही, याची दखल वरिष्ठ पातळीवरून भाजपच्या मंडळींनी घेतली पाहिजे.
तर आमचेच कार्यकर्ते फोडायचा प्रयत्न झाल्यास आपल्यालाही पावलं उचलावी लागतील असा इशारा आमदार योगेश कदम यांनी दिलाय.
महायुतीमध्ये आज आपण चांगला समन्वय ठेवून आपण काम करतोय. तर जर का आमचेच कार्यकर्ते जर का फोडायला लागले तर मग शेवटी मला देखील काही पावलं ते नाईलाजाने उचलावे लागतील. प्रमोदजी सावंत यांनी इथे येऊन सभा घेणं हा त्यांचा पूर्णपणे पक्षाचा त्यांचा अधिकार आहे, पण ते करत असताना जर का शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा कुठेतरी पक्षप्रवेश जर का करून घेतला गेला असेल तर ते मला पटलं नाही, ते नक्कीच वरिष्ठांपर्यंत माहिती मी पोहोचवणार आहे.
यावर ramdaskadamaंना टोकाचं बोलण्याची सवय असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
भाजप आमदार रवींद्र चव्हाण यांनी नाराजीबाबत कदमांशी चर्चा करेन असं म्हटलेलं आहे. तर भुजबळांनी एकमेकांवर विश्वास ठेवण्याचा सल्ला दिलाय.
मी इतके वर्ष रामदासभाईंना ओळखतो. अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्याची त्यांची सवय आहे आणि टोकाचं बोलण्याची देखील त्यांची सवय आहे. कधीकधी रागाने देखील ते बोलतात. भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचा सन्मानच केला आहे. त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही 115 आहोत, तरी देखील आमच्यासोबत आलेल्या शिंदे साहेबांना आम्ही मुख्यमंत्री केलं, कारण खरी शिवसेना आमच्यासोबत आली याचं आम्हाला समाधान आहे.
अशी नाराजगी व्यक्त करणं हे काही मला संयुक्तिक वाटत नाही. त्यामुळे मी त्यांच्याशी चर्चा करेन, योगेशजींशीही मी चर्चा करेन की नक्की माझ्याकडून का कोणता निधीच्या बाबतीमध्ये काही कमतरता राहिली आहे का किंवा काय मी अजून करायला हवं, हे मी त्यांच्याशी नक्की चर्चा करेन. योगेश माझा अत्यंत चांगला मित्रही आहे, त्यामुळे असं काही होणार नाही, त्यांना त्यांच्यावरती काही निधीच्या बाबतीमध्ये काही अन्याय होणार नाही याची मी नक्की दखल घेईन.
आता तसे शार्प रिॲक्शन काय मी काही देणार नाही तूर्त तरी, नाही. आणि आपण मला असं वाटतं एकमेकावर विश्वास ठेवूनच आपण पुढे जायला पाहिजे.
शिंदे गटात जागा वाटपावरून वादाची ठिणगी पडल्यानंतर ठाकरे गटातील नेते संजय राऊत आणि राजन साळवी यांनी जोरदार निशाणा साधलाय.
केसाने गळा कापू नका वगैरे ठीक आहे, कोणाला सांगतायत ते मला माहीत नाही बरं का. त्यांची केस आमच्याकडनं संपलेली आहे, आम्ही त्याच्यावर बोलणार नाही. आणि उद्याच्या निवडणुकीत त्या केसची फाईल जनता पूर्ण बंद करणार आहे, आम्ही कशाला त्याच्यावर बोलायचं? ज्या पद्धतीनं त्यांची अवहेलना सुरू आहे त्याच्यावरती आम्हाला बोलण्याची गरज नाही या क्षणी, त्यांचं त्यांनी बघावं.
ramdaskadamनी हा भाजपला ह्या संपूर्ण असलेल्या त्यांच्या महायुतीला घरचा आहेर दिलेला आहे आणि मग त्यांनी आहेर दिल्यानंतर ही आपली कोकणातली असेल, राज्यातली जनता 2024 सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची त्यांना जागा दाखवेल आणि यांचं भांडण हे आता सुरुवात झालेलं आहे आणि भांडण त्यांचं त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरणार आहे. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेना इंडिया असेल, महाविकास आघाडी आपलं यश दाखवेल, आम्हाला विश्वास आहे.
2 दिवसात भाजप हायकमांड जागा वाटपावर अंतिम निर्णय घेणार आहे. त्याआधी devendrafadnavis, Shinde आणि अजित पवारांची मनधरणी करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV news.